पिक्चर बघितलाय का सगळेजण? सगळी बघितल्यात पिक्चर, है की नाही? कुणी बघितलं नाही? पिक्चरचा पडदा असतो ना मोठाच्या मोठा, कसा असतो तो? पांढरा असतो पहिला. त्या पिक्चरमध्ये महाराज नदी येते, पाणी येतं, येतं ना. त्या पिक्चरमध्ये बॉम्बस्फोट होतो, जाळ लागतो. त्या पिक्चरमध्ये तलवारीने लढाई खेळल्या जातात, बरोबर आहे. शेवटी पिक्चर सगळा संपतो, पिक्चर सगळा संपतो. तो पांढरा शुभ्र पडदा आहे ना, तसाच राहतो. नदी आली म्हणून भिजत नाही, तलवारीनं तो फाटत, जाळनं तो जळत, तो पडदा आहे ना तो अंतरीचा अंतरात्मा आहे. ती नुसतं गोष्ट सांगत नाही मी, इकडे यायचं आहे आपल्याला. तो पडदा आहे ना अंतरीचा अंतरात्मा आहे. ही माया आहे, हा पिक्चर आहे. आणि पिक्चर मध्ये सगळं होतं यात, आयुष्यभर घडतं सगळं, जन्माला आल्यापासून मरेपर्यंत सगळं घडतं, पण अंतरात्म्याला काही लागत नाही. कुटस्थाचा भाग मगाशी है ना, कुटस्थाचा भाग आला ना, तिथं माऊली काय म्हणतात माहितीये काय, हिणकसाचा भाग आला तिथं. सोनं असतं ना, ते चोवीस कॅरेटचं जर सोनं असेल ना.